परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील कोनेरवाडी येथील shahid jawan शुभम मुस्तापुरेवर आज सकाळी अकरा वाजता शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी कोनेरवाडीकरांसह उपस्थित हजारो नागरिकांना गहिवरून आले होते. वीरपुत्र गमावल्याचे दुःख तर देशासाठी बलिदान देणाऱ्या पुत्राचा अभिमान असे भाव यावेळी प्रत्येकाच्या चेहऱ्यावर होते. कोनेरवाडी येथील shahid jawan शुभम सूर्यकांत मुस्तापुरे यांना तीन एप्रिलला सकाळी कृष्ण घाटी नियंत्रण रेषेजवळ कर्तव्य बजावताना पाकच्या गोळीबारात वीरमरण आले होते. ही वार्ता त्याच दिवशी दुपारच्या सुमारास कोनेरवाडीत पोहोचताच गावावर शोककळा पसरली होती. काल बुधवारी त्यांचे पार्थिव औरंगाबाद येथे रात्री उशिरा आणण्यात आले. आज पहाटे पाच वाजता त्यांचे पार्थिव कोनेरवाडीत आणण्यात आले होते. चाटोरीतील विवेकानंद विद्यालयात काही वेळ पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले होते. यानंतर सकाळी सात वाजता चाटोरीतून पार्थिव देशभक्तीपर गीतांच्या गजरात कोनेरवाडीत नेण्यात आले. गावात अंत्यदर्शन घेतल्यानंतर काही वेळ पा पार्थिव बाहेरगावाहून आलेल्या नातलग राजकीय मंडळींना त्यांना अंत्यविधीच्या ठिकाणी श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर चबुतऱ्यावर धार्मिक विधी पूर्ण करून तोफांची सलामी देत अंतिम निरोप देण्यात आला. देशासाठी शहीद झालेले वीर जवान शुभम मुस्तापुरे यांना पीबीसी मातृभूमीचा सलाम.
अंतिम को सलामी देगा.